नमस्कार मंडळी, पुणे म्हणजे सांस्कृतिक शहर, विद्येचं माहेरघर, तसंच हे साहित्यिकांचं देखील शहर आहे. या शहराने अनेक मोठे साहित्यिक दिले. पुस्तक प्रकाशनातला सर्वात मोठा व्यवसाय पुण्यामध्ये चालतो. आज आपण अशाच पुस्तकांच्या अनोख्या दुनियेची सफर करणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मुशाफिरी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत पुणे पुस्तक महोत्सवाला. या ठिकाणी पुण्यामध्ये आजपर्यंतचं सर्वात मोठं पुस्तक प्रदर्शन भरलेलं आहे. हजारो प्रकाशक आणि विक्रेते या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी असंख्य पुस्तकं आपल्याला आज पाहायला मिळणार आहेत. या पुस्तकांच्या अनोख्या दुनियेची सफर आज आपण करणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आज अनुभवूया आपण एक आगळी वेगळी साहित्यिक सफर मुशाफिरीसोबत. भारत सरकारच्या अखत्यारीत काम करणारी National Book Trust of India ही प्रकाशन संस्था आहे. देशभरातील विविध भाषांमधली पुस्तके ही संस्था प्रकाशित करीत असते. याच संस्थेमार्फत पुण्यामध्ये Pune book festival अर्थात पुणे पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या पुस्तक महोत्सवासाठी सगळीकडे उत्तम अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. सुंदर सजावट देखील जागोजाग केलेली पाहायला मिळते. या ठिकाणी बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. पुणे पुस्तक महोत्सव, शनिवार वाड्याची प्रतिकृती पण आपल्याला दिसते. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रशस्त अशा मैदानावर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला शेकडो प्रकाशकांकडून प्रकाशित करण्यात आलेली पुस्तके पाहायला मिळणार आहेत. कथा, कादंबऱ्या, लहान मुलांच्या गोष्टींची पुस्तके, शैक्षणिक साहित्य अशा विविध प्रकारच्या पुस्तकांची मेजवानी आपल्याला या साहित्यिक सफरीमधून मिळणार आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन दररोज करण्यात येतं. विशेष म्हणजे काव्यसंमेलनं, लेखकांशी गप्पा आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांची रेलचेल या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे. या पुस्तक महोत्सवामध्ये आपल्याला आबालवृद्धांपासून सर्वांनीच पुस्तके खरेदी करण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे हल्लीची तरुण पिढी पुस्तकं वाचत नाही असा आक्षेप नोंदवला जातो, परंतु या प्रदर्शनामध्ये सर्वाधिक गर्दी जर कोणाची झाली असेल तर ती तरुणांची. केवळ पुस्तके पाहण्यासाठी नव्हे तर पुस्तके खरेदी करण्यामध्ये देखील तरुणांचा सहभाग मोठा होता. त्यामुळे हल्लीची पिढी अत्याधुनिक साधनसुविधांनी युक्त आणि टेक्नोसावी असली तरी देखील ती वाचनप्रिय देखील असल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाले. या पुस्तक महोत्सवामध्ये पुण्यातल्या प्रख्यात प्रकाशकांसोबतच राज्यभरातून आलेल्या विविध प्रकाशकांनी आपला उत्तम सहभाग नोंदवला. सर्व प्रकाशकांनी या ठिकाणी उत्तम प्रतिसाद मिळत असल्याच्या प्रतिक्रिया देखील नोंदवल्या.
नमस्कार, मी किरण हेळमकर, लातूरचा आहे. विद्याभारती प्रकाशनाचा हा स्टॉल आहे, स्टॉल क्रमांक 98. या ठिकाणी साधारणपणे मुलांना वाचनाची गोडी लागावी या हेतूने विद्याभारती प्रकाशनाने प्रकाशित केलेली बोधकथा ह्या खूप चांगल्या आणि संस्कारक्षम अशी पुस्तकं या स्टॉलवर उपलब्ध आहेत.
लहान मुलांनी तर गोष्टींची, चित्रकलेची, त्यांच्या आवडीच्या विषयांची पुस्तकं खरेदी करण्यासाठी आईवडिलांकडे हट्ट धरला होता. मोबाईलपासून ही मुलं परावृत्त होत आहेत आणि ती पुस्तकांकडे वळतायत, हे किती चांगलं चित्र आहे ना. महाराष्ट्रावर वर्षानुवर्ष गारूड घातलेले आणि अधिराज्य गाजवलेले प्रख्यात लेखक, कवी यांच्या कथा, कादंबऱ्या, पुस्तके, जीवनचरित्रे, चरित्रात्मक संदर्भात्मक पुस्तकं पाहताना खरोखरीच वाचकाच्या चेहऱ्यावर एक आनंद झळकत असल्याचे या महोत्सवामध्ये पाहायला मिळाले. या पुस्तक महोत्सवामध्ये फिरत असताना तुम्ही कोणत्याही कक्षात जा, कोणत्याही स्टॉलवर जा, तुम्हाला हवं ते पुस्तक उचला आणि ते वाचा, ते हाताळा, ते चाळा, त्याचा गोषवारा वाचा, आवडलं तर विकत घ्या. अशी ही अनोखी आणि न्यारी दुनिया या ठिकाणी पाहायला मिळत होती. पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने साहित्य रसिकांना एक प्रकारची पर्वणीच या ठिकाणी मिळाली. मनसोक्त वाचनाचा आनंद देखील या ठिकाणी तरुणांनी आणि आबालवृद्धांनी घेतला. केवळ कथा, कादंबऱ्या, ललित साहित्य एवढंच नव्हे तर वैचारिक आणि संस्कारक्षम पुस्तकांचे स्टॉल देखील या ठिकाणी पाहायला मिळाले. त्याला देखील वाचकांचा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र या महोत्सवामध्ये दिसत होते.
या पुस्तक महोत्सवाला पुण्यातल्या वेगवेगळ्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी देखील भेटी दिल्या आणि त्यांनी आवर्जून ही पुस्तकांची दुनिया अनुभवली. या ठिकाणी माझ्या पाठीमागे जे दिसत आहेत हे सगळे फूड स्टॉल्स आहेत. या ठिकाणी वेगवेगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. पुस्तक प्रदर्शन हा महोत्सव तसा मोठा आहे, भरपूर फिरावं लागतं. भूक लागल्यानंतर या ठिकाणी येऊन तुम्ही मनसोक्त खादाडी पण करू शकता. त्यामुळे तुमची ज्ञानाची आणि पोटाची दोन्ही भूक या ठिकाणी भागवली जाते. मित्रांनो, तुम्ही देखील या साहित्य प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओसह मुशाफिरी चॅनलवर.